साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे 12व्या शतकामध्ये घोड्यावर बसून ज्यांनी न्यायप्रविष्ट अशी व्यवस्था निर्माण केली जगदज्योती महात्मा बसवेश्वर. निष्कपट त्यागप्रती नीतिमान वैभवप्रती भारतभूमीच्या रक्षणार्थ ज्यांनी आपल्या रक्ताचा गुलाल करून या धर्तीवर उधळते सर्व शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, अशफाकुल्ला खान या सर्वांना मानाचा सलाम करून मी माझ्या बोलण्याला सुरुवात करतो. आदरणीय व्यासपीठ, कारण सूरज सरांनी 2च मिनिटाचा वेळ दिलाय. भीमा तुझ्या मताचे जर 5 लोक असते, तलवारीचे तयाच्या न्यारेच टोक असते. करणीत भीम वाणीत भीम आहे पण करणीत भीम असता वर्तन तुझ्या पिलांचे न्यारेच चोख असते. वामनदादा कर्डकांनी सांगितलं. आदरणीय या ठिकाणचे भारतीय दलित पॅन्थरचे शिंदे गुरुजी, मी गुरुजी या ठिकाणी हा शब्द आवर्जून उपस्थित करतो, कारण सर हा शब्द थोडक्यात मला परक्यासारखा वाटतो. आज सुनील मांदळे सरांनी ज्यांच्या क्रांतीची सुरुवात सुरुवातीला सांगतो, भिष्यवाघोलीमधल्या भगवती आईच्या होमामध्ये बकरं पडायचं प्रत्येक वर्षी. सुरुवातीला सुरुवातीचं बकरं ज्यावेळी ते कळते झाले, 10वी होऊन उच्च शिक्षणासाठी लातूर शहरामध्ये आले जिल्ह्याच्या ठिकाणी, आणि या ठिकाणी आल्यावर त्यांना ज्ञान थोडंसं आगाधाचं भेटलं. विद्यार्थी दशेमध्ये ते माझ्याकडे भाषण लिहून घ्यायला यायचे 5वी ते 10वीपर्यंत, कारण शालेय जीवनामध्ये कसं असतं, सगळे विद्यार्थी बसलेले असतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण तुम्हाला करायचं पोरांनो, ते सगळ्यांना एकच भाषण देतात, आपल्याला वेगळं काहीतरी पाहिजे, ते म्हणून माझ्याकडे यायचे सूरज सर, हे सगळे विद्यार्थी. त्यांना त्या टायमाला मी भाषणं लिहून द्यायचो आणि वेगळेपणा त्या ठिकाणी त्यांचा सिद्ध व्हायचा. तर ज्यावेळी ते लातूरला आले, लातूरला शिक्षण या ठिकाणी शिक्षणाच्या भूमीमध्ये आल्यानंतर त्यांना असं कळालं की कुठला तरी जीव पोटातून मध्यातून फाडला जातो आणि ते होमात टाकला जातो, हे कुठेतरी चुकीचं होईल. आणि त्या टायमाला सुनील मांदळे यांनी अख्ख्या गावाचा रोष आपल्यावर ओढवून घेतला. होमातलं बकरं पहिलं अडवलं, पोलीस प्रशासन आलं, त्या ठिकाणी 12 भानगडी झाल्या, तो एक पडताळणीचा भाग आहे. परंतु खऱ्या क्रांतीची सुरुवात त्यावेळी त्यांच्यामध्ये मला दिसली आणि सुनील मांदळेंनी त्या ठिकाणी खरोखरच सुरुवातीचा पाया रचला. अंबाबाईच्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश नव्हता, त्या ठिकाणी सर्वप्रथम प्रवेश स्वतः मिळवला. म्हणजे त्या ठिकाणी मला बाबासाहेबांची आठवण आली, काळूराम मारुती मंदिरातल्या प्रवेश. म्हणजे भीमाच्या मताची 5च लोक वामनदादा का म्हणले, 6वा माणूस का म्हणले नाही? जसे की आता दुसरा प्रश्न मला या ठिकाणी पडला, तांदळातले खडे निवडल्यावनी नाही तर शिंपल्यातले मोती वेचल्यावनी 7 रत्न तुम्ही या ठिकाणी आज जमा केले. अभिमान वाटला मला या गोष्टी.
कारण तांदळातली खडे निवडलेला माणूस खडे हा फेकून देतो, ते कामाचे नसतात, बाकी तांदूळ कामाचे असतात. अख्ख्या भारतामध्ये बुद्धिमान लोक आहेत, परंतु मी भारतीय दलित पॅन्थरच्या माध्यमामधून कुठंतरी चांगुलपणाची सेवा किंवा माझ्या नेत्याचा त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप पडावी आणि त्यांच्या कार्याचं पुढचं पाऊल पुढेच पडावं म्हणून आज तुम्हाला.